जिल्हा नियोजन समिती, जिल्हाधिकारी कार्यालय रायगड यांच्या सर्वसाधारण जिल्हा वार्षिक योजना दोन हजार चोवीस पंचवीस अंतर्गत वावोशी गावातील शेतकऱ्यांच्या भात शेतीसाठी आवश्यक असलेल्या बांधबंदिस्तीच्या कामास सुरुवात करण्यात आली आहे. या कामामुळे गेल्या अनेक वर्षांपासून दुर्लक्षित राहिलेल्या शेतीच्या दुरुस्तीला आता नवे बळ मिळणार आहे.
आपले कार्यसम्राट आमदार महेंद्र शेठ थोरवे यांना विनंती केली. या ठिकाणी सक्षम असे कृषी कृषी अधिकारी प्रशांत कदम साहेब आहेत, त्यांनीसुद्धा आमच्या मागणीची दखल घेऊन या वावोशी हद्दीमध्ये डी पी टी सी अंतर्गत जिल्हा नियोजन समितीच्या माध्यमातून निधी उपलब्ध करून दिला आहे. आणि कालच त्यांचा फोन आला होता. सर्व शेतकऱ्यांना इंडिव्हिज्युअल आम्ही तिथं अवगत केलेले आहे की तुमची बांधबंदिस्ती, तुमचं शेत तुमचं चांगल्या प्रकारे करून घेण्याची जबाबदारी शेतकऱ्यांवर आहे. शेतकऱ्यांनी उभा राहून ते काम करून घ्यावं. आणि कदम साहेबांनीसुद्धा त्या संबंधित ठेकेदारांना सुद्धा सूचना दिलेल्या आहेत, उत्तमरित्या काम तो झालं पाहिजे. मी परत एकदा महेंद्र शेठ थोरवे यांनी जो निधी दिला डी पी टी सी अंतर्गत त्यांना या ठिकाणी वावोशी गावाच्या वतीनं खूप खूप धन्यवाद देतो.
सुमारे पंचवीस ते तीस वर्षानंतर शासनाकडून हे काम हाती घेण्यात आले असून त्यामुळे वावोशी गावातील शेतकऱ्यांमध्ये समाधान आणि आनंदाचे वातावरण आहे. शेतीची उत्पादन क्षमता वाढवण्यासाठी तसेच पाण्याचे योग्य नियोजन साधण्यासाठी ही बांधबंदिस्ती उपयुक्त ठरणार आहे. या कामाच्या प्रारंभी गावचे माजी सरपंच राजू शहासने, सदस्य मयूर धारवे, कृषी अधिकारी प्रशांत कदम, माजी जिल्हा परिषद सदस्य राम वाघमारे, पद्माकर यादव, संतोष धारवे, पांडुरंग मोरे, भानू जोशी, काशीनाथ धारवे, हेमंत धारवे, परशुराम ढमाळ, संदीप पाटील, जनार्दन पाटील, विश्वास साळवी, किरण साळवी आदी शेतकरी आणि ग्रामस्थ उपस्थित होते. या कामासाठी सहकार्य आणि पाठपुरावा केल्याबद्दल वावोशी गावातील शेतकऱ्यांनी कर्जत खालापूर विधानसभेचे आमदार महेंद्र थोरवे आणि वावोशी गावच्या सरपंच अश्विनी शहासने यांचे विशेष आभार मानले आहेत.
शेतीची नासधूस होते, बांध फुटले जातात, तुमच्या मुश्या काय बोलतो मुश्याच ना, मुशी हे होतात किंवा खांडी पडतात, तर हे शेतकऱ्याला स्वतः कष्टातून करणं शक्य होत नाही. तर शासनानं ही योजना तुम्हाला दिली, त्याचा पुरेपूर लाभ घ्या आणि बांधा उभं राहून तुमची शेती व्यवस्थित करून घ्या, दुरुस्ती करून घ्या आणि सर्वांनी ते पिकवा, एवढीच शासनामार्फत तुम्हाला विनंती.
त्याचा सर्वस्वी मी त्याचं क- श्रेय राज्य सरकारला तसेच इथले स्थानिक आमदार महेंद्र शेठ थोरवे साहेब, तसेच सरपंच अ, इथले सरपंच अ, शहासने मॅडम, तसेच त्यांचे पती राजू शहासने साहेब जे सतत इथं फॉलोअप घेत असतात आणि तसेच त्यांचे कृषी अधिकारी जे शेतकऱ्यांच्या एकदम जवळ आहेत असे कदम साहेब यांचं मी स- आभार मानत आहे.
त्यामुळं शेतीकडे कोणी जास्त राहिलेलं नाही आहे. तर मी राजीव शहासने यांचा मेसेज गेल्याबरोबर मी ताबडतोब इथे वावोशी गावामध्ये आलेलो आहे. माझी शेती इथे बाजूलाच आहे. शासनाने जो हा निधी उत्पन्न करून दिलेला आहे त्याबद्दल मी त्यांचे आभारी आहे.
शासनाकडून आम्हाला आता ज्या बा बांधबंदिस्त्या आल्यात त्या बांधबंदीचे आम्ही पूर्णपणे शेती लागवड चांगल्या पद्धतीने करू आणि पुढे जे येणार आहे ते आम्ही आमच्या जे शेतकरी बांधव आहेत त्यांना आमच्याबरोबर स्वतः घेत जाऊ आणि शेतीची ज सु कशी सुधारणा होईल आणि कुठल्या पद्धतीचं आपण काम करू हे आपण मी स्वतः कृषी मित्र या नात्याने मी सांगतो.
त्यांच्या प्रयत्नामुळेच हे काम शक्य झाले असल्याचे ग्रामस्थांनी नमूद केले आहे. शासनाच्या या उपक्रमामुळे शेतकऱ्यांच्या आशा पल्लवित झाल्या असून भविष्यातील पीक उत्पादनात सकारात्मक बदल होईल अशी अपेक्षा व्यक्त केली जात आहे. सम्राट मराठी लाईव्हसाठी जतीन मोरेसह ब्युरो रिपोर्ट, वावोशी.